श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 46वा. श्री गणेशाय नमः. ओम जय जय गोविंदा गोपाळा, भक्त पालका कृपाळा, कालाच्याही अधिकाला करशी लीला स्वानंदे. भक्तांचा तू कैवारी, भक्तवत्सल नरहरी, तव कृपेची थोरी अनुपमेय सर्वदा. प्रसन्न असता तू जरी, अशक्य कार्य होय तरी, करेल कोण बरोबरी, अद्वय तूच जाणुनिया. पिठापूरच्या तीव्र ओढीने शंकरभट धर्मगुप्ता चालणे, कालनागमनी स्वीकारून गतीने होतसे ते दवा. मार्गी आदरातिथ्य गृहस्था नाव नागेंद्र शास्त्री तयांचे, ज्ञान अत्यंत मंत्रशास्त्रविद्येचे होते तयांसी. नागसापांचे बहु फिरणे घरातून तयाच्या, निर्भयपणे दंश कोणास न करणे चाले गृही तयाच्या. सांभाळी तयासी अपत्यापरी, खेळवी तयांना अंगावरी, अनेक वर्ष नागोपासना करी कालनागमन्यास्तव. नागेंद्र शास्त्री म्हणे आम्हास, आज अत्यंत शुभ दिवस, चरण महात्म्यांचे घरास लागले भाग्याने. 15 वर्षांचा असताना गेलो श्रीपाद प्रभू दर्शना. क्षेत्री दर्शन घेताना कालनाग पाहिला. तो स्वयंभू दत्तमूर्ती निकट फणीवर कालनागमणी शोभत. काळासी जो शासत कालनाग म्हणती तया. तो महर्षी परी निरंतर योगध्यानी तत्पर. भाग्येची ये दृष्टी समोर एखाद्या मानवा. मंगळग्रहाची अशुभ स्पंदने घडे स्वकीयांच्या विरुद्ध त्याने. ऋणबाधा होणे वाढणे विलंब होई विवाहास. असून अंगी योग्यता फल न मिळे तत्वता. आदी मंगळदोषा समस्ता नाशी कालनागमनी. तो मज व्हावा म्हणून अति आर्त मम मनी. मिळता कालनागमनी वाटे कृतार्थ जीवन. नरसिंहवर्माच्या घराजवळून जाता झाले प्रभू दर्शन. लीला विनोदे जलसिंचन करीती झाडासी. कदा वर्मा बागकामात आळे करता औदुंबरात. ताम्रपादुका अकस्मात लागल्या तयांच्या हाती. 12 वर्षीयांच्या मापाच्या सामुद्रिक शुभलक्षणाच्या. पाहता पादुका ताम्राच्या आश्चर्य वाटे शंकरभटा. वर्मा त्यांना शुद्ध जलाने तदनंतर नारळ पाण्याने धुती पुसती प्रेमाने ठेविती श्रीपादांसमोर. दिसती ते उत्सुक पूजनासी प्रभूंचा अन्य संकल्प त्यासी. कुरवाळूनी प्रेमे पादुकांशी बोलाविती नागेंद्रशास्त्र्यास. पीठाची एक स्थापना करून करी तेथ पादुका पूजन. होईल मनोगत तव पूर्ण भावे पादुका पूजिता. स्वयंभू दत्ताशी तू पूजिले मन मम तेने प्रसन्न झाले. कालनागमन्यास्तव त्वा प्रार्थिले पुन्हा पुन्हा श्रीदत्तासी. कालनाग स्वमनाने करीतसे जयाची पूजने. तो मी प्रसन्न तव प्रार्थने करी सेवा पादुकांची. आधी व्याधी पीडा पीडित जन येता देई पादुका तीर्थदान. करता भावे ते प्राशन होई शमन तत्पीडेचे.
नागेंद्रा तो मी श्रीदत्त. येतील धर्मगुप्त शंकरभट मिळेल त्यांद्वारा मनी निश्चित पूजी भावे तोवरी. काळ तन मन प्राणाचा असे वेगवेगळ्या साचा आत्मा असे अलिप्त त्याचा संग न काळादी बंधना. उदयास्त ब्रह्मांडीचा परी अंती तो कालाचा ठाव न तेथ अन्याचा परी काळ मम सेवक. करती जे मम आराधना काळपुरुष अनुकूल तयांना भूतप्रेतादी महाशक्तींना सामर्थ्य नसे पीडण्यास. शरण आले मम पदासी सदा मम नाम मुखाशी सद्भाव जया सर्व भूतांसी पीडू शके त्या न त्या कोणी. सर्वांसी बल माझ्यातून सर्वांचे बल मीच जाण मीच सर्वाधिक बलवान जीववृद्धी मजमुळे. मदोन्मत्त जो गर्वाने त्याचे जे बल माझ्याने ते मी परत घेता त्याने व्हावे लागे फजित. सृष्टांशी व दुष्टांशी बळ माझेची तयासी मनोन्मत्त जो अहंकारेसी न करी मम आराधना. जो ठेवूनी असद्भावना करीतसे मम आराधना नित्य संतुष्ट करुनी जाना बैसवितो शांतानंद साम्राज्यी. मंत्रशास्त्र विद्या जवळची लागो लोक कल्याणार्थ साची निरपेक्ष भावे पीडितांची व्हावी सेवा. दिले लोकांनी स्वेच्छेने स्वीकारिते धन लीनतेने अधिकची अपेक्षा न करणे हेची कल्याणचे सदा. उपदेश प्रभूंचा आठवत चिंतन बोध लीलांचे करीत प्रवास पुढे चालवीत येती त्रिपुरांतक क्षेत्री. घेतले त्रिपुरांतकेश्वर दर्शन अनेक दिव्यानुभव जाण येती तयांना मुख्य कारण श्रीपादुका जवळी. वाटे चाललो त्यांच्या सवे आमच्या पावली त्यांनी चालावे आमचे मुखी तयांनी बोलावे जे कधी न कळे आम्हा. भोजन आमच्या मुखाने रक्तापरी शरीरातून फिरणे जीवात्माच परमात्मा असणे अनुभवणे ऐशापरी. निराकाराचा स्पर्श सगुण रोमरोमी असे भरून श्रीपाद चैतन्य नित्य नूतन लीला दावीतसे भक्ता. जी न कधी पाहिली जी न कधी ऐकिली ती प्रत्यक्ष अनुभविली लीला श्रीपाद कृपे. अर्चक त्रिपुरांतकेश्वराचे भास्कर शास्त्री पीठापुरीचे षोडशी राजराजेश्वरीचे भक्त ते अनन्य. स्वप्नी मंत्र दीक्षा देवीने वाढतसे भावशुद्धी तेने अनुग्रह भाववृद्धी करणे स्वभावे असे तिचा. शंकरभट्ट धर्मगुप्तासी प्रार्थिती आतिथ्य स्वीकारा ही विनंती जवळी श्रीपाद पादुका जाणून ती करीती आग्रहाने. स्वीकारिती त्या निमंत्रण श्रीपादुका ठेवल्या पूजास्थाना भक्तिभावे पूजिता त्यांना आवाज येई त्यातून. श्रीपाद प्रभू म्हणती आम्हासी धन्य तुम्ही या पूजनेसी.
पूजिती भास्कर शास्त्री यासी ताम्राच्या होतील सुवर्णमय. हिरण्यलोकीच्या महापुरुषांनी या पादुकांसी अभिषेक अर्चनी. तदनंतर त्या मी घालुनी वर देतो कारणलोकी. तदनंतर हिरण्यलोकी जाऊन देतो महापुरुषांसी आशीर्वचन पादुकांची तेजोमय सिद्धी जाण. होतसे तेदवा अनतील तदनंतर पीठापुरात. सुवर्ण विमानांतून जात 18,000 सिद्ध अनत. समंत्रक पूजन ते करतील पीठापुरी मम अवतार स्थलांत. भूगर्भी खोल 300 हात करतील ती प्रतिष्ठित. स्वर्णमय सिद्ध पादुका स्वर्ण नागजे दिव्यकांतीचे सवे 64 सहस्र योगिनींचे पूजन मम दिव्य सिद्ध पादुकांचे करतील प्रतिदिनी. दिव्य पादुका स्वर्ण सिंहासनावर योगी योगिनी सिद्ध ऋषीश्वर यांचा मिळवणी दरबार सत्संगी संबोधन. संलग्न असे या मंदिराशी परिभौतिक रूपे अदृश्यशी स्वर्ण पीठापुरी पादुका मंदिरासी पाहतील उन्नत योगी. होईल सभोवती पीठापूर चित्र विचित्र घटना घडणार. रांगा भक्तांच्या लागणार मम पादुका दर्शनासी. भक्तांनो राहा अत्यानंदात आहे मी तुमच्या हृदयात. सद्भाव असो सर्वी सर्वत्र कल्याण होवो तुमचे. ऐकता ही अनुग्रहवाणी रोमांच उठती सर्वांगातुनी. आनंद बरसे नेत्रांतुनी लोपले कालभान. षोडशी राजराजेश्वरीचे भास्कर शास्त्री भक्त साचे. विवरणार्थ देवी महात्म्यांचे प्रार्थिती भक्त दोघे. सांगू लागले भास्कर शास्त्री बंधूंनो द्यावी विद्या ही सत्पात्री. ब्रह्मशक्ती ही जगद्धात्री देवी राजराजेश्वरी. होई मन विशाल याने राजराजेश्वरीच्या शुद्धाचरणाने. मन मेधा विवेक शक्ती होणे अनुग्रहाने तिच्या. रूपे अनेक दिव्य चैतन्यानी परी पाहिजे ते समजण्याची. बुद्धी विशुद्ध एकाग्रसाची जी देई राजराजेश्वरी. कृपे तिच्या विशाल भाव असे त्यात समृद्धीस वाव. दिव्य मातृशक्ती ही अनंत विवेकाची ही खाणी. महान सकार्य सफलते लागुनी अनुग्रह अवश्य मानुनी. आराधिती प्रेमाने नसे अगम्य तिज काही. हवे ते सर्व जाणून घेई. माऊली ती जीवांचे सर्व काही जाणे बदलू शके. पक्षपात तिच्यात नसे अभिमान वा द्वेष न दिसे. पाहून साधकार्तेस प्रगटे तया माते परी. अनुग्रह हिच्या साधकांचे विवेक बळे विरोध शक्तीचे घडे दमन भक्तांचे मनोरथ पुरविती. भक्ता देई फल इच्छित असंगत्व आपले ते न सोडित. शासन जबरदस्तीने न करीत परी चालवली प्रगतीपथा. जगदंबा ही क्षमामूर्ती दयाघन ही ऐसी कीर्ती करुणामय विवेक स्फूर्ती न सोडिती कदा. ऐसी ज्ञानरूप ज्ञान संबोधिनी.
ज्ञानबोधिनी कर्तव्यदक्षता सत्यशोधनगुणी असता तो अनुग्रहधनी होई तिच्या दयेने. राहती शंकरभट पिठापुरात श्रीपादवल्लभ कृपा लाभत तेणे ती दीक्षा सुफलित धन्य महाप्रसाद. गुप्त असे ती जीवमात्रा विवेकशक्ती जी होता जागृत असाध्य काय तया सत सर्व कल्याणकारी त्याचे. परी लाभो श्रीपाद कृपेने सर्व नियामक करुणा घने म्हणता आपले काय होणे भाग्यवान तो भक्त. महालक्ष्मी महासरस्वती महाकाली नामे आदिशक्ती दशमहाविद्या रूपे असती निजात्मशक्तीची जी निजात्मशक्तिरूप धरी स्वय शक्ती मानई सात करी ते श्रीपाद श्रीवल्लभ निर्धारी जाना तुम्ही भाविक हो. बोले ऐके जग जयसी वैखरी वाणी म्हणती तियसी असे जी कंठापर्यंत परियसी वाणी ती मध्यमा. स्थान तिचे कंठात विहार चालत मनात त्याहून जी खोल अर्थ ज्ञानरूप जी असे तियसी म्हणती पश्यंती. शब्दरूप न घेताच ती प्रकाश व्यापक स्थिती. हृदय पश्यंती नामा सुसूक्ष्म जी विषयाहून केवळ स्फुरण जे जाण ते रूप परेसी आपण अनुभव नाभी मूलात गुणत्रय जगत्त्रय मूर्तित्रय अवस्थात्रय अंबिका जी सदा सदय आदिशक्ती त्रिपुर भैरवी. सांगतो तिची उपासना शरण जो तिच्या चरणा करी आत्मसमर्पणा तो सर्वदा निश्चिंत. ज्या दृश्य वा अदृश्य शक्ती जीवन विकास अवरोधती निष्प्रभ त्या सर्व होती शरण जाता आदिशक्तीस. यास्तव अनिवार्यता श्रद्धेची लागता स्पष्ट जीवन मूल्यांची तेने जाणीव सुरक्षिततेची वाढवी आत्मविश्वास. शक्तिहीन ज्ञानी निर्लेपत जे अंधपणची तत्वत तेने विनाश वाढत होय या जगतामाजी. प्रकृतीच्या बंधनातून मुक्त करीतसे ज्ञान शक्ती अनुग्रहे पूर्ण व्हावी सघन शांती. इच्छा ज्ञान क्रियेचे आविष्कार जे चित्तशक्तीचे विकसन तयाच्या पूर्णतेचे घडे ब्रह्मात्मस्वरूपी. पुरुष तटस्थ चैतन्याचा प्रकृती कर्म करणाऱ्याचा म्हटले सांकेती तयाचा प्रार्थनिक सार हा. चैतन्य कर्म न करी नसे ज्ञान प्रकृती अंतरी ही तो निम्नस्थिती खरी सृष्टी प्रकृती प्रकृती पुरुष गुणे. चैतन्य लंगडे असे प्रकृती आंधळी दिसे परी सर्व व्याप्त असे प्रकृती पुरुष तत्व. लंगडा आंधळा भाऊ याचे प्रतीक दाविती श्रीपाद साचे अधिष्ठान रूप दोघांचे स्वय आपण श्रीपाद पुरुष. आणि प्रकृती होता उन्नत त्या म्हणती ईश्वर ईश्वरी स्थिती अविरोध तयांचा तेथ व्यंग आपुल्या बंधूचे निवारिती श्रीपाद त्यांचे दुर्लभ जयाचे हरण्याचे प्रतीक दावितील जगताला. एकदा कुक्कुटेश्वर मंदिरात येई संन्यासी दत्तभक्त म्हणे कार्य निर्विघ्न होत घेता दत्त दीक्षेसी स्वये देई दत्तदीक्षेसी स्वीकारी तो दक्षिणेसी ऐसे कित्येक ब्राह्मणांसी दिली दीक्षा तयाने. दीक्षा घेण्या न घेण्याचे वाद चालती लोकांचे विचारार्थ तेथे संमेलनाचे होतसे आयोजन. अध्यक्ष बापनाचार्यांनी प्रतिपादिले संमेलनी दीक्षा अधिकार असे सर्वजनी सर्वांचे श्रीदत्त.
अष्टादश वर्णाच्या लोकांना सुवर्णसंधी ही सर्वांना संन्यासी महाराज त्यांना घडवतील लाभ जे इच्छुक. संमेलनी काही जणांचे म्हणणे असे आग्रहाचे क्षुद्र असती अनाचाराचे क्षीर धिक्कार नसे तया. घ्यावी तयाची दक्षिणा स्वतपे करावे शुद्ध तयांना नको दत्त दीक्षा तयांना करावे दर्शन प्रदक्षिणा. सांगती बापनार्य तयांना सर्वत्र आचार अनाचार जाना निवडणे कठीण तयांना असावी मेघवृष्टी. तेने सामूहिक कल्याण स्थैर्यक्षेमावरी दृष्टी ठेवून करावे दत्त यागादी यजन जेणे होय विश्वकल्याण. दक्षिणा घेणे शूद्रांशी आणि दत्तदीक्षेस त्यांची पात्रता न म्हणता याची अन्यायता तयावर. दक्षिणा स्वीकारणे जरी त्या शुद्धता तरी सर्व वर्णासी समानता नसता स्वतंत्र दीक्षा आवश्यकता असे काय? बहुरक्कम ही दक्षिणेसी सर्व वर्णात गरिबाची सोय कशी होईल याची घडेल उपासमार तया. दक्षिणा असावी ऐच्छिक दाता असावा भाविक निर्लोभ स्वीकार करता सम्यक तरी कल्याण दोघांचे. संन्यासी महाराजांनी दिलेली दक्षिणा घेतली ज्यांनी जे बोलती त्या संमेलनी आग्रहाने ते दवा. गावी आपल्या येता संन्यासी पूर्व कुंभवेद मंत्र्याने त्यासी केले न उचित स्वागतासी लाजिरवाणी परित्यश देस हे. बापनारे तया म्हणती आहे उचित स्वागत पद्धती परी शिष्याद्वारे सूचना ती देणे परिषदेस गरजेचे. तदनंतर जे सर्वानुमते नियोजन होय पुरते मग साग्र संगीत स्वागताचे होय असे शक्य. येथून पुढे त्याच्याबरोबर शास्त्रचर्चा सदाचार सत्संगात प्रवचने सार लाभतसे भाविका. परी संन्यासी स्वामींनी जाना येणे पूजिने दीक्षादान केले न देता पूर्व सूचना दक्षिणा ही अपेक्षिली. यावर ब्राह्मण म्हणती तयास ही वेळ न चर्चेची खास जावयास तुम्ही दक्षिणेस देऊन दीक्षा घेणार का? दीक्षार्थी जे जन त्यांनी घ्यावी स्वेच्छेने परिषद ही जाण सामूहिक कार्यास्तव. श्रेष्ठी आणि वर्मांनी न घेतली दत्त दीक्षा जाणून जाती श्रीपाद तयांच्या भुवनी म्हणती ते तयांना नका जाऊ निराश देतो मी दत्त दीक्षेस यथाशक्ती दक्षिणेस देईन मीच चिंता नको. मंडल दीक्षा 40 दिवसांची गरज नसे तुक्यांची पुरे एक क्षण एकची सार्थक करण्या जन्माचे. अष्टादश वर्णाच्या लोकांना दीक्षा देती श्रीपाद तयांना अनुभव येई त्याच क्षणात सर्वांना ते दवा. अध्याय हा परम पावन टळे लोकनिंदा पूर्ण असाध्य कार्यात जाण यश लाभो श्रीकृपे. इति श्रीपाद चरित्रामृत ग्रंथ शंकरभट समस्त श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 117. अध्याय 46वा संपूर्ण.